नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर गेल्या वर्षीच्या दोन हजार चोवीसच्या पंच्याहत्तर टक्के पीक विमा संदर्भातल्या महत्त्वाच्या असं अपडेटमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून पावसाचं प्रमाण लक्षात घेता अगोदर पडलेला पावसाचा खंड, त्यानंतरची झालेली अतिवृष्टी यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आता या नुकसानीची भरपाई म्हणून जे काही पीक विम्याचं धोरण अवलंबवलेलं आहे, तर त्या पीक विमा कोणत्या जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे, तर त्यामध्ये किती शेतकरी पात्र झालेले आहे, हेक्टर किती मिळणार आहे, कोणत्या पिकासाठी मिळणार आहे आणि कोणत्या तालुक्यामध्ये सॉरी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती मिळणार आहे याची सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर येत्या दोनच दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती किती प्रमाणामध्ये हा पीक विमा जमा केला जाणार आहे याची माहिती आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, फक्त पाच मिनिटांमध्ये आपण पूर्ण व्हिडिओ बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षीचा दोन हजार चोवीसचा खरीप हंगामातील पीक विम्यासंदर्भातला महत्त्वाचा अपडेट आहे. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जमा होणार आहे याची सविस्तर आपण माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट आहे धाराशिव जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा संदर्भातल्या महत्त्वाचं असं अपडेट. तर यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील तीन लाख तेरा हजार आठशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांकरिता पीक विमा कंपनीच्या माध्यमातून जवळपास दोनशे बावीस कोटी रुपयांचा जो काही पीक विमा आहे तो पीक विमा आता बँकेमध्ये जमा करण्यात आलेला आहे आणि हाच पीक विमा येत्या दोन दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित देखील केला जाणार आहे, असे आदेश देखील केंद्र सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना आणि पीक विमा कंपन्यांना देण्यात आलेले आहे. तर त्यामध्ये आता कोणत्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना भेटणार आहे, तर यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील उस्मानाबाद शहरी, उस्मानाबाद ग्रामीण, त्याच्यानंतर बेंबळी, कोरेगाव, पाडोळी, तेल, नोकी व जागदिया या आठ महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा जो काही पीक विमा आहे हा जमा केला जाणार आहे. त्यानंतरचा जो ज-, जिल्हा आहे तो म्हणजे तुळजापूर. तर तुळजापूर सॉरी तालुका, तर तुळजापूर तालुक्यामध्ये सुद्धा सरतगाव, सावरगाव, इटगळ, मंगरुळ व जळकोट, नळदुर्ग यात सात महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण हे केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि जे काही पंचवीस टक्के आहे ते राज्य सरकारच्या माध्यमातून हे पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. त्यामध्ये तिसरा जो तालुका आहे तो म्हणजे परांडा. तर परांडा तालुक्यामध्ये सुद्धा परांडा, आसू, जवळगा, अनाळा व सोनारी या पाच महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप पीक विम्याचं वितरण हे केलं जाणार आहे. त्यानंतर पाचवा तालुका जो आहे तो म्हणजे भूम. तर भूम तालुक्यामध्ये सुद्धा मनकेश्वर, आंबा, भूम, पडवळ, त्याच्यानंतर ईट या महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं जे काही वाटप आहे ते लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती केलं जाणार आहे. यानंतर पुढचा तालुका आहे तो म्हणजे वाशी. तर वाशी तालुक्याचा जर आपण विचार केला शेतकरी मित्रांनो, तर वाशी तालुक्यामध्ये सुद्धा येरवाडा, पारगाव व वाशी या तीन महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा जो काही पीक विमा आहे तो वाटप केला जाणार आहे. त्यानंतरचा पुढचा तालुका आहे तो म्हणजे कळंब. तर कळंब तालुक्यातील कळंब, विटकुळ, येरमाळा, लोहारा व सिरगोंड, त्यानंतर गोविंदपूर हे जे काही सहा महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जो काही पीक विमा आहे तो जमा केला जाणार आहे. आणि त्यानंतर जो काही ज नंतरचा तालुका आहे तो म्हणजे उमरगा. तर उमरगा तालुक्यामध्ये सुद्धा उमरगा, डाळिंब व नांगरवाडी, मुळद व मुरुम या महसूल मंडळाच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती या पीक विम्याचं वितरण येत्या दोन दिवसामध्ये केलं जाणार आहे. त्यानंतर श एकत्रितपणे शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून गेल्या वर्षीचा पीक विमा जो काही पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप आहे हे चालू झालेलं आहे. त्याचबरोबर जिल्ह्याची अंतिम आणेवारी ही पन्नास पैशापेक्षा कमी आहे, त्यामुळे पीक विमा कंपन्यांना हे वितरण करावंच लागणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या कंपनीच्या माध्यमातून तो पीक विमा अद्यापही वाटप के करण्यात आलेला नाही. म्हणजेच तर जे काही शेतकरी पीक विम्यापासून पात्र होते त्या शेतकरी अद्यापही पीक विम्यापासून पात्र आहेत. अद्यापही त्या शेतकऱ्यांना एक रुपयासुद्धा पीक विमा हा मिळालेला नाही. तर वंचित शेतकऱ्यांना सुद्धा आता या पीक विम्याचा हा फायदा होणार आहे. तर यामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून आवाज देखील उठवण्यात आलेले होते आणि त्यामुळे पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून बँकेकडे दोनशे तेवीस कोटी रुपयांचा जो काही निधी आहे हा देण्यात आलेला आहे. त्यानंतर पीक विमा कंपन्यांचं वितरण हे लवकरच केलं जाणार आहे. एकत्रितपणे मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील तीन लाख तेरा हजार आठशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांसाठी तीन तीनशे बत्तीस कोटी रुपयांचा जो काही पीक विमा आहे हा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये शेतकरी शेतकऱ्यांना हेक्टरी बारा हजार पाचशे रुपयापासून ते बावीस हजार पाचशे रुपयापर्यंत हा जो काही खरीप हंगामात दोन हजार चोवीसचा पीक विमा आहे हा वितरित केला जाणार आहे. आणि त्यानंतर उर्वरित पंच्याहत्तर टक्के जो काही पीक विमा आहे हा सुद्धा दिला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासंदर्भामध्ये धाराशिव जिल्ह्याचं संपूर्ण अपडेट आज आपण बघितलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.